Welcome to our channel. आज इथे बघा मी तुम्हाला चटपटीत असे शिंगाडे करून दाखवणार आहे. तर माझ्या मिस्टरांनी बघा त्यांना मार्केटमध्ये हे शिंगाडे मिळाले म्हणून घेऊन आले. मी तर हे पहिल्यांदाच पाहिले. त्यांनी सांगितलं हात जरा जपून लाव कारण याला काटे असतात. त्यामुळे मी हे सर्व एका मोठ्या पातेल्यात काढून घेतलेले आहेत आणि इथे वरतून पाणी टाकून याला छान असं खंगाळून घेतलेलं आहे. तर आधी असंच धुतलेलं आहे आणि नंतर नळाखाली दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे शिंगाडे. तर हे उपवासाला देखील चालतात आणि उपवास नसल्यावर देखील खायला चालतात. तर उकडल्यानंतर हे आपल्या रताळ्यासारखे किंवा बटाट्यासारखे छान उकडले जातात आणि त्यासारखे तुम्ही खाऊ देखील शकतात. तर इथे माझ्या मिस्टरांना आता खंडोबाचे नऊ दिवसाचे उपवास तर चालू झालेलेच होते, मग त्यांच्यासाठीच एक छान चटपटीत अशी डिश यापासून मी तयार करणार आहे. मी हे याआधी कधीही पाहिलेले नाही आहेत आणि याची टेस्ट पण मी घेतलेली नाही आहे, त्यामुळे मी अर्धेच इथे कुकरमध्ये उकडायला टाकून घेतले आहेत आणि अर्धे तसेच ठेवून दिलेले आहेत. तर इथे मी कुकरला लावून दिल्यानंतर गॅस चालू केलेला आहे आणि याच्या चार शिट्ट्या होऊ दिलेल्या आहेत. तर व्यवस्थित चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस इथे मी बंद केलेला आहे आणि कुकर गार होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. झाकण पडल्यानंतर हे शिंगाडे मी अशा पद्धतीने प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा कशा वाफा निघत आहेत त्याच्यामधनं. दिसायला हे कसे तरी दिसत आहेत पण टेस्टला मी तरी पहिल्यांदा खाऊन पाहिल्यावर मला वाटलं की आपली आंब्याच्या आतमध्ये जी कोय असेल, कोयीच्या आतमधला जो भाग असतो ना त्यासारखी ही लागते. तर तुम्ही कधी खाल्लेली आहेत का किंवा तुमच्या भागात हे मिळतात का ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने बघा गरम जरी असले तरी दोन मी आधी कट केले होते आणि तुमच्या पुढे एक कट करून दाखवते आहे. बघा आता अशा पद्धतीने हे कट करायचे आणि मागून प्रेस केलं की असे हे निघतात. बघा एक तर उडून गेलं. अशा पद्धतीने बघा बटाट्यासारखंच दिसतं आणि रताळ्यासारखेच दिसतात हे. तर पण याचा शेप बघा एकदम मस्त हार्ट शेप आहे. मी कट केलं होतं पण नंतर जोडल्यावर मी बघितलं तर एकदम मस्त असा शेप तयार झालेला आहे. तर इथे बघा सगळ्यांचे हार्ट मी ब्रेक करून टाकलेले आहेत आणि आता या सगळ्या ब्रेक केलेल्या हार्टची मी मस्त चटपटीत अशी डिश करणार आहे. तर इथे बघा मी शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत थोड्याशा फ्राय करण्यासाठी. तर मिरच्याचे तुकडे करून टाकल्यानंतर हे सर्व शिंगाडे मी इथे टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे शिंगाडे याच्यामध्ये छान हाय फ्लेमवर मी आधी परतून घेणार आहे एक दोन ते तीन मिनिटासाठी. तर अंबडला जी देवी आहे त्या देवीच्या इथे बघा नवरात्रीमध्ये शिंगाडे मिळतात. तर मला आधी वाटलं यांनी शिंगाडे आणले म्हणजे ते शिंग शिंगाडे आणले की काय, पण हे असे असतात किंवा ह्यापासूनच ते शिंगाडे तयार होतात का मला माहीत नाही, कारण त्याच्यावरती शिंगाड्याचं पीठ असतं आणि आतमधून साखर असते, अशा प्र अशा प्रकारे ते केलेले असतात. तर तुम्हाला माहीत असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा की याच शिंगाड्यांपासून ते शिंगाडे तयार होतात का. तर इथे बघा चांगले दोन ते तीन मिनिटं हे शिंगाडे हाय फ्लेमवर परतल्यानंतर इथे मी तिखट टाकलेलं आहे, काळं मीठ, साखर आणि आपलं रोजचं खाण्यातलं मीठ टाकलेलं आहे. जर तुम्ही हे उपवासाला करत नसाल तर तुम्ही याच्यावर चाट मसाला, मॅगी मसाला असं टाकून देखील याला छान चटपटीत करू शकतात. तर इथे बघा मी थोडी टेस्ट वाढवण्यासाठी काळे मिरे देखील इथे कुटून टाकलेले आहेत आणि यावरती छान असं लिंबू पिळून घेतलेलं आहे. तर मिस्टरांना थोडंसं लाईट खायचं होतं उपवासाचं, तर म्हणलं चला तुम्हीच हे आणले तर तुमच्यावरच पहिल्यांदा प्रयोग करून बघूयात, म्हणून त्यांनाच ही डिश पहिल्यांदा मी सर्व केलेली आहे तयार करून. तर अशा पद्धतीने बघा एकदम झटपट अशी ही डिश तयार होते.
तर खायला देखील मस्त लागते. तुमच्याकडे जर अशा पद्धतीने हे शिंगाडे मिळत असतील किंवा ते खायला कसे लागतात हे तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण मी तर ही डिश पहिल्यांदाच करते आणि हे हा जो प्रकार आहे तो आमच्या घरी पहिल्यांदाच आणलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा मस्त मी इथे सर्व केलेला आहे. तुम्ही यावरती दही, चिंचाची चटणी असं देखील सर्व करून याची छान चाट करून खाऊ शकतात. तर तुम्हाला जर माझ्या पद्धतीने करायचं असेल तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने बघा घ्यायचं आणि मस्त खायचं आणि टेस्ट कशी झाली ते सांगायचं. Thank you, धन्यवाद.